भारताचे मजूर मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सन्मान करण्याचे ठरविले असून आज बाबासाहेब आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाले आहेत. विशेष म्हणजे आम्ही आज त्यांच्या सन्मानार्थ चहा पाण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या कार्यकाळात कामगारांच्या हिताचे अनेक कायदे केले असून कामगारांचे ते खऱ्या अर्थानं हितचिंतक आहेत. म्हणूनच त्यांच्या स्वागताचा आणि चहा पाण्याचा हा छोटासा कार्यक्रम आयोजित केला आहे. यावेळी मी बाबासाहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हा कामगारांना मार्गदर्शन करावं.
माझ्या कामगार मित्रांनो, मला कामगारांचे प्रश्न, त्यांच्या समस्या यांची पुरेपूर जाणीव आहे. कामगारांचे जीवन मी जवळून पाहिले आहे. तुमचे प्रश्न सोडवण्याकरिता ज्या संघटना कार्यरत आहेत त्या संघटना तुम्हाला कितपत न्याय देतील याबाबत शंका आहे. या चळवळीतील नेत्यांमध्ये व त्या अनुषंगाने या चळवळीमध्ये अनेक दोष आहेत. ते दोष दूर केले पाहिजे. आज दोन महत्त्वाच्या प्रश्नांवर देशाचे लक्ष केंद्रित झाले आहे. आपल्याला जी कामगारशाही हवी आहे ती लोकसत्ताक समाज व्यवस्थेच्या तत्वावर आधारित असली पाहिजे. एकीकडे जगावर आलेले महायुद्धाचे संकट आहे, तर इकडे आमच्या देशात स्वातंत्र्याची चळवळ उभी ठाकली आहे. माझ्या मते भारताला स्वातंत्र्य मिळणे एवढीच गोष्ट पुरेशी नाही, तर